मी आहे आरकळ या ठिकाणी आज सर्व शेतकऱ्याला सांगतो शेतकऱ्यांना आणखी दिनांक तेरा एप्रिल चौदा एप्रिल दरम्यान तुम्ही तुमचे काळजी घ्या विजेचा असं पाऊस पडणार आहे गारपीट होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या आणि विशेष म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये अठरा एप्रिलपर्यंत वातावरण खराबच राहणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा योगा पण आज मी काय झालं पालमूल कर्च जात असताना इतका वारे वादे वाऱ्याचा पाऊस झालेला आहे या ठिकाणी थोडी गारपीट देखील आली होती पण हे देखील सांगू इच्छितो पण माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे परभणी असल्या की सध्या खूप वातावरण खराब आहे म्हणजे जास्त अवकाळी पाऊस आला की आधीच काय करायचं वातावरण किती झालं की तुम्ही समजा आपण आपल्या घरजवळ करा आणि विशेष म्हणजे सांगायचं झालं तर या म्हणजे आता हे जवळपास बारा एप्रिल ते अठरा एप्रिलला दरम्यान वारं जास्त राहणार आहे त्याच्यामध्ये पाऊस पण जास्त राहणार आहे आणि विजेचा प्रमाण राहणार आहे दूर पडत नसतो पण फक्त काही काही भागात पडणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्या या ठिकाणी आता या कारकाळच्या या ठिकाणी लाईव्ह या ठिकाणी आता मी पावसातच निघालो मी प्रचार धरात या ठिकाणी खूप पाऊस झाला आणि विशेष म्हणजे या ठिकाणी पत्र पत्रधिकारी उडत असल्यामुळे आम्ही या कारकाळच्या या ठिकाणी रोडवर गाडी उभा केलेल्या आहेत अचानक वातावरणात झालं तर परत एक निषेध झाला दिला आहे पण सर्व शेतकऱ्याला माझी विनंती की अठरा एप्रिलपर्यंत तुम्ही तुमची हळद कांदा સરોવર ઝાક ठेवण्याची તૈયારી કરાવે ધન્યવાદ